नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी व्हेज मोमोज आणि त्यासोबत खाल्ली जाणारी चटणीसुद्धा बनवणार आहे. तर इथे बघा, आपण गॅसवर पातेलं ठेवलं आहे. यामध्ये साधारण 1 ग्लास एवढं पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण चटणीची तयारी करत आहोत आधी. तर चटणीसाठी बघा, मी इथे 4 ते 5 टोमॅटो घेतले आहे आणि टोमॅटो असे घ्यायचे, एकदम लाल असे टोमॅटो घ्यायचे आहेत, म्हणजे खूप छान रंग येतो. त्यासोबतच लाल सुक्या मिरच्यासुद्धा घेतल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता आपण हे टोमॅटो याला चीर देऊन घेणार आहोत. जसं आपण वांगं चिरतो ना, मसाला वांगं बनवण्यासाठी, त्या पद्धतीची चीर द्यायची आहे आणि हे पाण्यामध्ये शिजायला टाकायचे आहेत. तर मस्त चमचमीत असे हे मोमोज होणार आहेत बघा. आता हे टोमॅटो आपण चिरा देऊन असे पाण्यात टाकायचे आणि यासोबतच ह्या लाल सुक्या मिरच्या देखील टाकायच्या आहेत. मी इथे मीडियम वाल्या ह्या मिरच्या घेतल्या आहेत, जास्त तिखट नाही मिरच्या ह्या. तर इथे 5 घेतल्या आहे. यामध्येच टाकायचा 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे आपण शिजवायला ठेवणार आहोत. साधारण 10 ते 15 मिनिटासाठी आपण हे या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. यावर झाकण ठेवायचं नाही. आता हे शिजत आहे तोपर्यंत आपण मोमोजसाठी जे पीठ लागते ते भिजवून घेऊ. तर इथे या मोठ्या भांड्यामध्ये आपण मैदा घेणार आहोत. मैदा चाळून घ्यायचा. मी इथे 2 वाटी एवढा मैदा घेत आहे. आता हा मैदा चाळून घ्यायचा. या मैद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं. 1 पळी तेल सुद्धा टाकायचं आहे.
हे तेलसुद्धा छान असं मैद्याला लावून घेणार आहोत आपण. आणि थोडं थोडं पाणी टाकून मैदा घट्ट भिजवून घ्यायचा, म्हणजे कसं मोमोजला आकार आपल्याला छान देता येतात. पीठ घट्टसर असलं तर पाणी एकदम न टाकता थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा. पीठ मळून तयार झालं आहे बघा. आता हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत आणि आता जे मोमोजसाठी सारण लागणार आहे बघा ते बनवून घेऊ आपण. आता हे पातेलं इकडे ठेवते, म्हणजे ते सुद्धा शिजल आणि आपण सारणसुद्धा बनवून घेणार आहोत. तर या मोमोजच्या सारणसाठी बघा मी घेतला आहे इथे पत्ता कोबी घेतला आहे. हा बारीक असा किसून घ्यायचा किंवा मग मिक्सरला तुम्ही फिरवून घेऊ शकता. मी असा एकदम बारीक करून घेतला आहे. गाजर अगदी बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या. शिमला मिरची सुद्धा घेतली आहे. मिरपूड, कोथिंबीर अगदी बारीक किसून असं आलं घेतलं आहे. लसूण बारीक चिरून घ्यायचा आणि कांद्याची पातसुद्धा बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता आपण या कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. खूप असं तेल टाकायचं नाही. अर्धा चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की मग यामध्ये आपण बारीक चिरलेलं आलं टाकून घेणार आहोत. आलं भरपूर घ्यायचं, म्हणजे खूप छान असं हे सारण तयार होते. यामध्येच आलं देखील टाकून घ्यायचं आहे.
याचा थोडासा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे फुल गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हा गाजर टाकून घेणार आहोत. मी इथे एक गाजर असा बारीक चिरून घेतला आहे. याचबरोबर आपण ही शिमला मिरची देखील टाकून घेणार आहोत. या भाज्या आपल्याला फुल गॅसवर अशा परतून घ्यायच्या, खूप शिजवायच्या नाहीयेत, फक्त यामधलं पाणी जे आहे ते संपूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. याचबरोबर आपण हा पत्ताकोबी सुद्धा टाकून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे. यात तुम्ही कोथिंबीरचे जे कोवळे देठ असतात ते सुद्धा तेलामध्ये टाकू शकता, त्याने पण खूप छान स्वाद येतो. आता ह्याला जो थोडंसं पाणी सुटलेलं आहे, आपण हे कोरडं करून घेणार आहोत मिश्रण. आणि नंतर मग यामध्ये सुके मसाले आणि सॉस वगैरे टाकून घेणार आहोत. आता हे थोडा वेळ आपण कोरडं करून घेऊ. आता हे बघा, 2 मिनिटासाठी आपण शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत.
मीठ अंदाजाने टाकायचं आहे, कारण आपण यामध्ये सोया सॉस टाकणार आहोत, त्यामध्ये मीठ असते, तर अगदी बेताचंच मीठ टाकायचं आहे. काळी मिरी टाकायची आहे अर्धा चम्मच, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांद्याची पात टाकायची आहे, मिक्स करून घेणार आहोत आपण. आता यामध्ये आपण सोया सॉस टाकणार आहोत. मोठ्या चम्मचने आपण 1.5 चम्मच सोया सॉस टाकून घेतला आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊ, अजून 1-2 मिनटं परतून घेऊ, मग सारण तयार होईल. खूप छान मोमोज लागतात हे आणि लहानांपासून मोठ्यांना सुद्धा आवडतील असे हे मोमोज आहेत. असे घरी बनवले की आपल्याला बाहेर जाऊन खायची गरज पडत नाही, मस्त घरच्या घरी तयार करू शकतो आपण झटपट असे. तर मस्त हे बघा, अगदी 1 मिनिटभर परतलं की छान असं सारण तयार होईल. यामधलं सर्व पाणी आपण कोरडं करून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे सारण थंड करून घ्यायचं आहे. आता हे आपण थंड करायला असंच ठेवणार आहोत. इकडे चटणीचं सुद्धा हे जे साहित्य टाकलं होतं छान असं शिजत आलेलं आहे. आपण ही कढई खाली उतरून ठेवू, म्हणजे सारण छान असं थंड होईल. आणि हे तुम्ही पाहू शकता टोमॅटोचे साल वगैरे हे निघत आहेत, म्हणजे आपलं हे छान असं शिजून तयार झाला आहे. हे आपण याचे जे टोमॅटोचे साल आहेत ते काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू आपण. हे सुद्धा छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि आपण चाळणीवरती गाळून घेऊ, म्हणजे कसं यामधलं पाणी आपल्याला काढता येईल. तर हे शिजल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान सहज याचं साल जे आहे ते निघत आहे. आता आपण हे गाळणीने गाळून घेऊ. आता हे या गाळणीवरती आपण गाळून घेणार आहोत. आणि थंड झाल्यावरती हे आपण मिक्सरवरती फिरवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व ह्यामधलं पाणी काढून घेतलं आहे आणि हे थंड करून घेणार आहे. तर हे पहा, हे टोमॅटो थंड झाले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे. मस्त शिजले आहेत मिरच्या, टोमॅटो. आता यात आपण ही काळी मिरी पूड टाकणार आहोत, अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ, 1 चम्मच साखर टाकणार आहोत. मस्त अशी आंबट गोड अशी चटणी होते ही. आता हे आपण वाटून घेऊ. तर आपण ही चटणी अशी बनवून घेतली आहे आणि मस्त चमचमीत चटणी तयार झाली आहे. ही एका डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्त झाली आहे चटणी. आता आपण मोमोज बनवण्यासाठी घेऊया. तर बघा पीठसुद्धा छान मुरलं आहे. आपण याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घेऊ आपण याच्यावर, म्हणजे छान असा मऊसूत तयार होते पीठ. अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी मळून घ्यायचं.
याच्या आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने सर्व आपण तयार करून घेऊ. आता हे बॉल्स तयार झाले आहे, सारण सुद्धा थंड झालं आहे. आता आपण लाटून मोमोज तयार करणार आहोत. त्याआधी इकडे कढईमध्ये पाणी ठेवणार आहोत आपण आणि पाणी गरम होते तोवरती आपण मोमोज तयार करून घेणार आहोत. आणि हे मोमोज बघा मी अशा ह्या चाळणीवरती वाफवणार आहे. याला तेल लावून घेतलं आहे. ही या कढईवर अशी ठेवायची आहे, म्हणजे कसं एका टायमाला आपण भरपूर असे मोमोज वाफवू शकतो. तर आता याची पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ लाटायची. पीठ छान मुरलं आहे, याला कोरडं पीठ लावायची सुद्धा गरज नाहीये. तर बघा, ही अशी पारी लाटून घेतल्याच्या नंतर आपण ही पारी हातावर ठेवणार आहोत. यामध्ये हे असं सारण भरून घ्यायचं, छान असं भरपूर सारण भरून घ्यायचं व्यवस्थित. आणि याला ना एका इकडनंच म्हणजे एका साईडनंच असं दुमडत जायचं आहे. मी इथे पोळपाटावर ठेवून दाखवते. हे बघा, हे असं करत जायचं आहे, एकाच साईडनं करायचं आपल्याला, म्हणजे त्याला छान असा मोमोजचा आकार येतो. आता हे जे राहिलेलं इकडचा भाग आहे तो व्यवस्थित याला चिटकून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे असे आपण मोमोज तयार करून घेऊ. पुन्हा एक दाखवते मी बनवून असाच. छान अशी पारी लाटून घ्यायची. यामध्ये सारण भरायचं आहे. आणि हे याला बंद करून घ्यायचं आहे. तर पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आता मी हे सर्व मोमोज अशाच पद्धतीने पटापट बनवून घेते आणि लगेचच वाफवायला ठेवणार आहोत आपण. तर बघा पाणीसुद्धा छान असं उकळलं आहे आणि मोमोजसुद्धा तयार झाले आहेत. आता आपण हे एक एक करून असे ठेवणार आहोत या चाळणीवरती. थोड्या अंतरावर ठेवायचे, म्हणजे हे शिजून ना थोडे मोठे होतात आणि फुलतात, त्यामुळे असे थोडे अंतरावर ठेवायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एका टायमालाच किती सारे हे मोमोज वाफवायला ठेवत आहे.
आता हे ठेवल्याच्या नंतर आपण 10 ते 12 मिनिटासाठी मस्त वाफून घेणार आहोत. वरून झाकण ठेवून देणार आहोत. असं एक झाकण ठेवून द्यायचं आणि छान असे हे मोमोज वाफून घ्यायचे आहेत. आता गॅस बंद करते. 10 ते 15 मिनटं झाली आहेत बघा. छान असे हे मोमोज शिजले आहेत. तर बघा मी असं हे चेक करत आहे तर हाताला अजिबात चिटकत नाहीत, म्हणजे हे छानपैकी शिजले गेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे चिमट्याच्या सहाय्याने काढून घ्यायचे आहेत. तर हे व्हेज मोमोज आपले तयार झाले आहेत. मस्त चटणीसोबत खाऊ शकता. चटणी पण खूप छान चविष्ट झाली आहे. तर हे व्हेज मोमोज तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.